पासून आपला ऐतिहासिक समृद्ध वारसा आजही टिकवून आहे. प्राचीन लेण्या, किल्ल्यांपासून ते निर्मळ तलावांपर्यंत हा भूभाग विविध प्रकारच्या आकर्षणं प्रदान करतो, ज्यामुळे त्यांना भुरळ पडते. अजिंठा या जगप्रसिद्ध लेणीबरोबरच जळगाव जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा लाभलेली पाटणादेवी, मुक्ताईनगर, चांगदेव, कोथळी, मनुदेव, रामेश्वर. श्रावण महिन्यातील नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या पासून साजरा केला जातो.
सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, कार्यक्रम आता लगेचच सुरू होतोय.
सातपुडा
आपले सर्व नियोजित सन्माननीय अतिथी व्यासपीठाच्या जवळपास आहेत. मंडपात स्थानापन्न व्हायचं आहे. विद्यार्थ्यांसोबत जे शिक्षक आलेले आहेत त्यांना शांत ठेवायचं आहे. नियोजित अतिथी मंडपाजवळच उपस्थित आहेत. जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय अशोक भाऊ जैन यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय अशोक भाऊंसाठी एकदा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
सर नमस्कार. आम्ही आलो होतो समीर दातेंबरोबर.
मागे झालेल्या सर्वांना विनंती आहे.
हा प्रदेश म्हणजेच खानदेश, तर काहींच्या मते कृष्णाचा देश कान्हदेश म्हणून खानदेश असे कितीतरी संदर्भ आढळून येतात. खानदेश स्थापनेपूर्वी या प्रदेशावर मौर्य, सातवाहन, पश्चिमी क्षत्रप म्हणजे
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
बाहेर जे सगळे उभे आहेत महाविद्यालयीन विद्यार्थी वगैरे, त्यांनी सगळ्यांनी पुढे जरी येऊन म्हणजे सगळे भरायला सांगितलं.
सर मी ना.
तिथे कोणीतरी जाऊन त्यांना
व्हॉलेंटियर्सला सांगा तुम्ही NSSचे.
NSS आणि NCCच्या व्हॉलंटियर्सला विनंती आहे, जे विद्यार्थी मंडपाच्या बाहेर आहेत त्यांना कृपया मंडपात आणून स्थानापन्न करा. NSS आणि NCCच्या सर्व व्हॉलंटियर्सला विनंती आहे, जे विद्यार्थी मंडपाच्या बाहेर आहेत त्यांना कृपया मंडपात आणून स्थानापन्न करा.
डी झोनमध्ये विदाऊट पास कोणी मध्ये येईल, पोलिसांना सांगा.
हो, सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे, व्यासपीठावर अनेक VIPs उपस्थित आहेत, त्यांची सुरक्षा देखील अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे पास आहे त्यांनीच फक्त डी झोनमध्ये यायचं आहे आणि पोलिसांना कृपया सहकार्य करायचं आहे. दिंडीत सहभागी सर्वांनी कृपया लवकरात लवकर आत यायचं आहे. दिंडीत सहभागी असलेल्या सर्वांनी कृपया लवकरात लवकर आत यायचं आहे. आपण आत आल्याशिवाय कार्यक्रम प्रारंभ होत नाहीये. हा बोल, हा बोल.
राखितो महाराष्ट्र माझा,
आज नाही, 4 तारखेला.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आपल्या कार्यक्रमाच्या नियोजित वेळेपेक्षा मुळातच थोडा विलंब झालेला आहे. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण लवकरात लवकर मंडपात येऊन स्थानापन्न व्हा आणि कार्यक्रमाला लवकरात लवकर प्रारंभ होईल यासाठी कृपया सहकार्य करा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महान आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी.
आदरणीय आमदार मंगेशजी चव्हाण, माजी आमदार शिरीषदादा चौधरी, माजी आमदार स्मिताताई वाघ, खानदेश शिक्षण मंडळाचे अध्यक्ष जितेंद्रजी झाबक, ज्येष्ठ नेते आदरणीय राजेशदादा पांडे, भाजपचे
एकपणाचे भरती पाणी मातीच्या एकपणाचे भरती पाणी मातीच्या तट्टा नाया,
जिल्हाध्यक्ष आणि आमदार राजूमामा भोळे,
तट्टा नाया, यमुनेचे पाणी पाजा.
सर्वांनी कृपया स्थानापन्न व्हायचं आहे.
महाराष्ट्र माझा, जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुलगी गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुलगी गडगडणाऱ्या नभा.
संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय शोभणे सर यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या, जोरदार.